श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. ध्रुवाचे गीताख्यान प्रारंभ. सूर्यवंशी राजा उत्तान पातजी, श्रुती आणि राजी राण्या त्याच्या. राजी आवडती राया संगे होती, श्रुती नावडती वेगळी हो. झाले बहुदिन नाही त्या संतान, राजेंद्राचे मन चिंतातूर. कोणे एके दिनी वाटले रायासी, भेटावे श्रुतीसी एक दिन. शिपाई धाडीला निरोप दिधला, येईना सेजेला आज रात्री. आनंदली श्रुती आपुल्या मनात, पती भेटो येत म्हणे निया. पक्वान्ने निर्मिले शाक भाजी केली, आनंदे रांधिली अन्ने चार. षडरस केले पायसा निर्मिले, पाचाही आणिले अमृतासी. अस्तमानी भूप तेथे येता झाला, शुद्धोदके त्याला न्हाणियेले. सुवर्णाच्या ताटी वाढिले भोजन, समया लावून ठेवियेल्या. भोजनानंतरी तांबूल सुंदर देवोनी भ्रतार तोषविला. पुष्पशेज केली भ्रतारा कारण मंचकी नेऊन बैसविला. पंचारती भावे ओवाळिली त्यासी चरण सेवेशी सिद्ध झाली. आनंदात निशी गेली त्या दिवशी प्रभाती रायासी विनविले. खूण द्यावी काही स्वामी लवलाही मुद्रिकाही घेई म्हणे भूप. भूपगृही गेला महिना लोटला डोहाळे श्रुतीला होती ऐका. देऊळासी जावे देवता पूजावे जगदीशा व्हावे शरणागत. तप आचरावे ईश्वरा भेटावे अढळ बैसावे अमरपदी. डोहाळे होऊनी नऊ मास ठेले पुत्ररत्न झाले ध्रुवराज. पाच वर्षे झाली जन्मोनी ध्रुवासी नाहीच पित्यासी पाहियेले. धुरुपुसे माते कोठे माझा पिता माता दावी सुता भूपतीसी.
मातृका वचने ऐकता ध्रुवाने भेटाया त्वरेने गेला बापा. भूपाने पाहिला अंकी बैसविला, खेळवू लागला कौतुकान. सवतीचा सूत राजांकी खेळत, पाहुनी यालात मारी राजी. तोंडात मारिले हाकुनी लाविले, रडे कोसळले ध्रुवा लागी. रडतची आला सांगे माऊलीला, मारिले गे मला मावशीने. माता म्हणे त्यास वश्य नाही ईश, म्हणूनी आम्हास दुःख होते. ध्रुव म्हणे आई ईश कोण्या ठाई, दावी लवलाही भेटी जोतो. माता म्हणे बाळा क्षीणती योगींद्र, त्यांनाही ईश्वर भेटी झाली. निराहारी राहती जटा वाढवीती, व्रती आचरिती ईश भेटी. मुनिजन सिद्ध क्षीणती प्रसिद्ध, घेती नित्य बोधा भेटीसाठी. शंकरादिदेव कष्टवीती जीव, धरुनिया भाव एकनिष्ठ. सद्गुरु वाचून न कळे ती खूण, तुझे वय लहान जाऊ नको.
पुत्र म्हणे माते भेटेन मी त्यासी, तरीच तुझ्या कुशी जन्मलो गे. उभा होता तैसा चालाया लागला, मागे न फिरला काही केल्या. रायाश्रुत झाले पुत्र रत्न गेले, राजीने मारिले म्हणोनिया. सत्वर धावला ध्रुवासी धरिला, राज्य देतो तुला जाऊ नको. ध्रुव म्हणे ताता लोभ ठेवा आता, राज्य विश्वनाथा मागो जातो. सत्वर निघाला मागे ना फिरला, वनांतरी गेला एकलाची. ईशा ईशा म्हणे रडे बाळ तान्हे, गुरु नारदाने पाहियेले. जवळ येवोनी पुशिले ध्रुवासी, हाका मारितोसी कवणारे. नारदा सन्निध ध्रुव बाळ बोलिला, हाका ईश्वराला मारिता हे. नारद हासला हा युग कसला, येणे ईश तुला कैचा भेटे. गुरुमंत्राविण भेटी नव्हे जाण, पुढे करी कान बोधितो मी. ओम नमो भगवते वासुदेव हरी, हा मंत्र उच्चारी मनोभावे.
मंत्र सांगोनिया शिरी हात ठेविला, वर देता झाला ध्रुवाप्रती. नारदे ध्रुवासी नामाक्षर दिले, ध्रुवे मांडियेले निरवाण. भक्तांचा रक्षक ईशवेगे आला, ध्रुवासी भेटला लवला हे. वरं ब्रूहि बोल ध्रुवासी बोलला, ध्रुवे मागितला अढळ धाम. श्री ईश म्हणे दिला अढळ धाम तुला, गरुडा बोलविला न्यावयासी. ध्रुव म्हणे ईश माता माझी आशा, धरुनी दाही दिशा रडताहे. सुप्रसन्न ईश देत वरदान, कुळगोत्र जाण अढळ तुझे. गरुडी बैसविला आज्ञा देता झाला, भेटोनी मातेला अढळी जावे. गरुडी बैसविला माते भेटू आला, नमस्कार केला माते लागी. माता पिता बंधू गरुडी वाहून, गेला आनंदान अढळपदी. कुळगोत्र जाणा ध्रुवे उद्धरिले, अढळ पदी नेले सर्वत्रासी. चंद्र सूर्य तारे वंदिती ध्रुवासी, महामुनी त्यासी आठवीत.
ध्रुवाचे आख्यान ऐकता प्रीतीन ध्रुवा ऐसे जाण पुत्र होती. ध्रुवाच्या ओविया मधुर गावया न येती पापिया जीवामुखी. ध्रुवाच्या ओविया भावे गाती जन तयाचे रक्षण ईश करी. पद्मनाभ म्हणे माता उमाबाई भावे गाता गृही ऐकिले म्या. इति ध्रुवगीताख्यानः. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.